संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण. जिल्हा परिषद शाळेच्या मैदानात शहीद वीर जवानांच्या वडिलांचा सत्कार व सन्मान करून 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त संग्रामपूर जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करून शहीद वीर जवान विठ्ठल बारबदे व चंद्रकांत भाकरे यांच्या आईवडिलांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करून सन्मान करण्यात आला. आज दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी संग्रामपूर येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या हस्ते भारताच्या 76वा प्रजासत्ताक दिनानिमित्त सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या हस्ते साजरा करण्यात आला. त्यांना तामगाव पोलीस विभागाअंतर्गत मानवंदना देऊन व NCCच्या विद्यार्थी यांनी परेड व सलामी देऊन कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यानंतर उपस्थितांनी मानवंदना देऊन फडकत्या तिरंगा ध्वजासमोरच बोरखेड व पातुर्डा येथील शहीद वीर जवान चंद्रकांत भाकरे यांचे वडील भगवंतराव भाकरे, आई निर्मला भाकरे आणि शहीद जवान विठ्ठल बारवदे आणि शहीद जवान विठ्ठल बारवदे यांचे वडील सोनाजी बारवदे, आई शोभा बारबदे यांचा तहसीलदार यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, साडीचोळी देऊन सत्कार करून त्यांना सन्मानित केले. यावेळी नायब तहसीलदार विकास शिंदे, सुनील जुनघरे, हरिभाऊ उकरडे, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अमोल लांडे, पुरवठा निरीक्षण अधिकारी कोमल रोडे, तालुका कृषी अधिकारी अमोल बनसोडे यासह तालुक्यातील पत्रकार बांधव, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, महसूल विभाग, कृषी विभागातील अधिकारी, कर्मचारी व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
तहसील प्रशासनाच्या वतीनं मी तालुक्यातील सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि एक आवाहन करतो की आपला तहसील कार्यालयामार्फत उद्या जो लोकशाही दिन ठेवलेला आहे, तर लोकशाही दिनानिमित्त आपल्या काही ज्या कायदेशीर तक्रारी असतील किंवा प्रलंबित कुठली कामं असतील तर त्याचं तुम्ही विनंती वजा अर्ज जो आहे उद्या 11 वाजेपर्यंत सादर करावा, त्याची योग्य ती दखल घेतली जाईल असं मी आवाहन करतो.
तालुक्यातील सर्व कास्तकार बांधवांना मी इथे आवाहन करू इच्छितो की त्यांनी ॲग्रिस्टॅकला आपली नोंदणी करून घ्यावी. आपल्या CSC केंद्रामार्फत आपण ती नोंदणी करू शकता. आपलं आधार कार्ड आणि मोबाईल, आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल घेऊन जाऊन आपण आपल्या CSC केंद्रात तात्काळ रजिस्ट्रेशन करून घ्यावा आणि फार्मर ID तयार करून घ्यावा.
घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व उपस्थित तमाम माझ्या सर्व देशबांधवांनो, सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज 26 जानेवारी आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. मित्र हो, प्रजासत्ताक दिन म्हणजे काय व 26 जानेवारीलाच का साजरा करतो? आज मी प्रजासत्ताक दिनाचा इतिहास सांगणार आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. परंतु एक स्वतंत्र राष्ट्र देश चालविण्यासाठी स्वतःची राजघटना नव्हती. अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन करण्यात आली. या समितीने 2 वर्षे 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम करून भारत मातेला स्वतंत्र मजबूत संविधान दिले. 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश हे संविधान लागू करण्यात आले. आपला भारत देश सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. पण आपला भारत देश स्वतंत्र होणे आणि प्रजासत्ताक राष्ट्र होणे इतके सोपे नव्हते. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी काही शूरवीरांनी बलिदान दिले, हसत हसत बलिदान दिले, अवघे आयुष्य वाहून घेतले. वीर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस अशा थोर देशभक्तांनी ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले.